दिघंची मतदान केंद्रावर प्रशासनाचा सावळा गोंधळ, मतदात्याला बूथ सापडेना. वीस साठी आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी दिघंचीमध्ये मतदानाला सकाळी सात वाजता सुरुवात झाली, परंतु मतदान करायला आलेला मतदार स्वतःचा मतदान बूथ शोधून हैराण झाला. नक्की काय आहे हा सावळा गोंधळ, पाहूया.
मी ॲडव्होकेट विलास पंडितराव देशमुख, दिघंची. अ, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे आणि मतदानाच्या दिवशी प्रत्यक्षात सकाळी साडेसात वाजता प्रशासनानं मतदानाला सुरुवात केली आणि मतदानाला सुरुवात झाल्यानंतर अ, प्रशासनानं या मतदारांच्या बाबतीमध्ये जी काही व्यवस्था केली आहे, बूथ व्यवस्था असेल, त्यांना अगोदर काल दिलेल्या स्लिप असतील, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला असता असं लक्षात येतं की अ, प्रत्यक्षात बूथ फुटले गेले आणि स्लिपमध्ये बूथ क्रमांक नसल्यामुळं मतदार जो मतदान करायला येतोय त्याला नेमकं कुठल्या बूथवर जाऊन आप- मतदान करायचं हे त्यांच्या लक्षात येत नाही. हा सगळा गोंधळ सुरू आहे. आता मी उदाहरणार्थ देतो की मी प्रतिनिधी आहे बूथ क्रमांक तेवीस ला. आता वाजले जवळजवळ नऊ वाजून वीस मिनिटं झाले, तर सहाशे तेरा पैकी फक्त सतरा अठराच मतं या ठिकाणी नोंदलेले, दोन ते तीन टक्के मतदान झालेलं आहे. हे अपेक्षित मतदान असं होतं की सकाळ सकाळी लोक मतदानाला येतात आणि त्यांना लवकरात लवकर मतदान करून गेल्यानंतर प्रशासनाचा ताण पण कमी होतो आणि मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडेल. त्याच्यासाठी माझं असं आव्हान आहे प्रशासनाला की इथं आपली प्रशासकीय व्यवस्था अत्यंत सक्षमपणे कार्यान्वित करून लोकांचे नेमकं लोकांना आपल्या आपल्या बूथवर जाऊन मतदान करण्यासाठी जे काही प्रशासकीय शासकीय अ, अंमलबजावणी करावी लागेल ती प्र- प्रशासनानं करावी आणि प्रशासन करते असं दिसते तरी सुद्धा हे अधिक गतिमान झाल्यानंतर सुटसुटीतपणा येईल आणि मतदान आपलं व्यवस्थित मतदानाचा हक्क बजावतील.